नमस्कार. आज मी डायरेक्ट मुद्द्यालाच हात घालते, कारण का कसं आहे ना, मला तुमच्याशी हे गोष्ट बोलायचीच होती. मी किती दिवस झाले विचार करते. मी तुम्हाला तसं प्रॉमिस पण केलं होतं की मी हिच्यावर लवकरच पॉडकास्ट करेन आणि लास्ट टाईम लाईव्हमध्ये पण मी म्हणाली होती आणि ते मी आज घेऊन आलेली आहे. मी बराच विचार केला करायचं की नाही करायचं, कारण मला कसं ना, मला असं वाटतं की ही माझ्या स्टँडर्डची नाही आहे, म्हणजे तिची लेवलच नाही आहे. पण मी म्हटलं की नाही, हिला असं सोडून देता येणार नाही, कारण ह्याच्या मागे ना एक ॲक्च्युली बॅकग्राऊंड स्टोरी आहे, ती मी आधी तुमच्याबरोबर क्लिअर करते. आणि तुम्हाला आता असं वाटत असेल की जीजीने असं काय चालू केलं आहे आणि अशी का बोलत आहे, ते तुम्हाला थोड्या वेळातच कळेल. तर आधी आपण आपल्या पॉडकास्टचं इंट्रोडक्शन करून घेऊया. मी ॲक्च्युली सुरुवात जिच्यावर करणार आहे ना पॉडकास्ट, तिच्या स्टाईलमध्ये केली आहे. तर तुम्हाला थोडा पण अंदाजा आला असेल आतापर्यंत तर प्लीज मला कॉमेंटमध्ये लगेच कळवा आणि सांगा, म्हणजे तुम्हाला कळलं आहे का की कोणावर आजचा पॉडकास्ट असणार आहे. हॅलो, नमस्कार मंडळी, गॉसिप गर्लच्या आजच्या नवीन पॉडकास्टमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आणि आजचा पॉडकास्ट असणार आहे चड्डीवाली सून डंबू हिच्यावर. बरेच दिवस झाले मला ह्याच्यावरती पॉडकास्ट करण्याची रिक्वेस्ट येत होती की कर ना ताई, कर ना, कर ना. तर मी हिचं म्हणजे मी कधी बघितलंच नव्हतं ॲक्च्युली. हिची एक बॅकग्राऊंड स्टोरी आहे. खूप आधी, म्हणजे जवळजवळ मला वाटतं एक सव्वा वर्षाआधी, जेव्हा आपलं चॅनल एकदम नवीन नवीन होतं, जस्ट मॉनिटाईज झालं होतं की झालं पण नव्हतं मला माहिती नाही, झालं असावं बहुतेक. म्हणजे 1000 ते 2000च्या सबस्क्रायबर्समध्ये असेन मी. आणि मावशीवर मी व्हिडिओ बनवले होते, तर तेव्हा एकदम नवीन नवीन स्टार्ट केलं होतं, जेव्हा तिचं ते बेहोश टॉक्सचा व्हिडिओ आलेला आणि त्याच्यावरती मग मी मावशीवर व्हिडिओ बनवायला सुरू केलं. मला आठवत आहे की जेव्हा म्हणजे फर्स्ट व्हिडिओ मी मावसाडवर बनवला, ते बेहोश टॉक्सपासूनच बनवणं सुरू केलं. आणि त्यावेळेला ही चोंबडी येऊन इकडे कॉमेंट करायची, म्हणजे तिच्या बिहाफवर तिची साईड घेऊन काय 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 उगाचच इकडे येऊन शेण खायला यायची आपल्या इकडे, यांना सवयच आहे ना, तर तसं. आणि तेव्हा पण हिचे ना बऱ्यापैकी सबस्क्रायबर्स होते, म्हणजे माझ्यापेक्षा तर जास्तच होते आता, म्हणजे आता तर आहेतच, पण तेव्हा जास्त होते. तेव्हाही म्हणजे 30-40 हजारात वगैरे असेल ही, आणि मी आपली काय 1-2 हजारात होती. आणि तेव्हाही येऊन इथे कॉमेंट करायची. पण तेव्हाही हाच सीन होता की भले हिचे सबस्क्रायबर जास्त होते पण व्ह्यूज एकदम म्हणजे 600, 700, 800. आणि आपला पण हाच सीन होता की आपले भलेही सबस्क्रायबर कमी होते पण सबस्क्रायबरपेक्षा नेहमी व्ह्यूज जास्त असायचे. सो त्यावेळेला मला असं वाटायचं की बरेच जण असे यायचे आणि कॉमेंट करायचे की त्यांच्या चॅनलकडे लोकांनी जावं, बघावं, कारण कॉमेंट केलं की आपल्या चॅनलच्या आयडीवरनं कॉमेंट केलं की आपली आयडी दिसते, मग लोकं चेक करतात. आणि मग कोण असे जे लोकं असतील ज्या लोकांना असं हे डेली धुणी भांडीवाल्यांचे व्हिडिओ बघायला आवडतात, DBSवाल्यांचे, तर ही कोण नवीन DBSवाली आली आहे म्हणून ते हिला व्ह्यू देतील, हिला व्ह्यूज मिळतील, असं म्हणजे पूर्वी असं हे लोकं म्हणजे अजूनही करतात काही लोकं, पण तेव्हा ना असं ज्या चॅनलवर जास्त म्हणजे बऱ्यापैकी व्यवस्थित व्ह्यूज आहेत, स्पेशली रोस्टर्सच्या चॅनलवर वगैरे जाऊन कॉमेंट करायचं, जेणेकरून आपल्याकडे लोकांचं लक्ष गेलं पाहिजे आणि आपल्या चॅनलकडे जे पब्लिक आहे ते डायव्हर्ट झालं पाहिजे, असे ह्या लोकांची निंजा टेक्निक होती. तर हिने तो प्रकार केला होता. असे भीक मागायचे हे लोकं छोट्या चॅनलमध्ये, पण छोटं चॅनल ज्याचं मूर्ती लहान पण कीर्ती महान आहे, असे जे आपल्यासारखे चॅनल आहेत, तर त्या चॅनलवरती येऊन असं भिका मागायची कामं करायची, त्यातली ही एक होती. आणि उगाचच हिचं काही कोणाशी काही संबंध नाही, उगाचच त्या मावसाडची चाटुकारिता करत चाटत फिरायची. आणि मग हिच्या इथे पण मी एक दोन कॉमेंट केल्या होत्या, म्हणजे हिला रिप्लाय म्हणून, आणि हिला लायकी दाखवून दिली होती, म्हणजे जशाच तसं टाईप की बाबा तू माझ्याकडची पब्लिक ओढायला बघते तर तुझं तर माझ्यापेक्षा जास्त आहे ना, मग मी पण तुझ्या इथे कॉमेंट करणार आणि तुझ्या पब्लिकला पण कळू दे की तू माझ्याकडे कॉमेंट करून आली आहे, आणि मग ते पण येतील आणि बघतील की बाबा काय आहे, तुझी कॉमेंट वाचायच्या निमित्ताने मला पण व्ह्यूज मिळतील नाही का, तू काय माझ्या पब्लिक ओढणार, मी पण तुझं पब्लिक ओढते, असं करून मी तिच्या इथे कॉमेंट करायची. मग तिने माझ्या कॉमेंट डिलीट करून टाकल्या. स्वतः इथे कॉमेंट करायची पण तिकडे मात्र माझ्या कॉमेंट, जेव्हा हिची रियालिटी इथे इतकी इन्सिक्युअर होती, इतकी इन्सिक्युअर होती, एवढं छोटं चॅनल असूनसुद्धा माझं, ही पण तशीच एकदम, कारण ही जेन्युइन नाहीच आहे. मी हे आजही सांगते, ही व्यक्ती जेन्युइन नाही आहे. आज मी जवळजवळ हिचे मला वाटतं 15-20 व्हिडिओज बघितले असतील आज आणि कालमध्ये, एकाही व्हिडिओला ॲड लागली नाही आहे. म्हणजे मला काय कळेच ना, एक तरी व्हिडिओला ॲड, आणि ही कुठल्या तरी वेगळ्याच डायमेन्शनमध्ये, कुठल्या वेगळ्याच फॉर्मॅटमध्ये व्हिडिओ अपलोड करते. म्हणजे जे यूट्यूबचा जो हॉरिझॉन्टल फॉर्मॅट आहे ते सोडून ही कुठला तरी उभा फॉर्मॅट यूज करते, याची पिक्सेल साईज काहीतरी वेगळीच आहे. सो ते पण एक काहीतरी विचित्र प्रकार हिचा आहे. आणि सेकंडली मला हे पण जाणवलं की हिच्या एकाही व्हिडिओला ॲड लागत नाही, ना स्टार्टिंगला लागते, ना एंडिंगला लागते, ना मध्ये ॲड प्ले ते, एकाही व्हिडिओला नाही लागले. म्हणजे यूट्यूबने काय हिला काय बॅन वॅन केली आहे की काय, म्हणजे हिला असं वाटतंय की बाबा आपण व्हिडिओ टाकतोय आणि जे पण काही व्ह्यूज वगैरे येत आहे, आणि तुम्ही व्ह्यूज पण बघाल ना, अक्षरशः 500 कुठच्या कुठच्या व्हिडिओला 500, 300, 350 असे व्ह्यूज पण आहेत, कुठच्या व्हिडिओला 15,000 पण व्ह्यूज आहेत, कुठच्या व्हिडिओला 2,000 व्ह्यूज आहेत. म्हणजे हे असं नाही हा की म्हणजे पूर्वी असे कमी होते आणि आता वाढत चाललेत म्हणून तो फरक आहे, असं नाही आहे. पूर्वीचं तर सोडाच, आत्ताही हिच्या चॅनलवर एक स्टेबिलिटी नाही आहे. एक मिनिमम आपला जो व्ह्यूजचा काउंट असतो तो पण असा एक नाही आहे. म्हणजे ॲटलिस्ट तुमचे जेवढे सबस्क्रायबर, म्हणजे ज्यांचे जेवढे सबस्क्रायबर आहेत तेवढे व्ह्यूज त्यांना कधी येतच नाहीत. पण चला बाबा एक 15,000 तर 15,000 तेवढं तरी मागे पुढे तेवढं तरी असतंच, तेवढं 10 ते 15,000, म्हणजे एवढा डिफरन्स कसा काय असू शकतो कोणाच्या व्ह्यूमध्ये की बाबा कुठल्या व्हिडिओला 10,000 आहेत तर कुठल्या व्हिडिओला 15,000 आहेत, तर कुठल्या व्हिडिओला 2,000 आहेत, कुठल्या व्हिडिओला 800च आहेत, तर कुठल्या व्हिडिओला 300च आहे. तर हे एक मला काय हिचं काय कळलं नाही. आणि हिला ना खूप घाणेरडी सवय आहे की थंबनेलमध्ये काहीतरी वेगळंच असं टाकायचं, कुठला तरी प्रश्न तुम्ही विचारला आहे आणि त्याचं मी उत्तर देणार आहे असं काहीतरी टाकायचं, ह्या प्रश्नाचं उत्तर मला आज द्यावंच लागेल, आज तुम्हाला सांगते हे असं काय आहे, आज तुम्हाला सांगते की मी कुठे गायब होती, असं काहीतरी कॅची थंबनेल किंवा असं लोकांना वाटेल की हां आज हिने असं सांगितलेलं आहे आणि बघूया आपण काय आहे आपल्या प्रश्नाचं उत्तर किंवा व्हॉटेवर जे काही तिने थंबनेलला लावलं असेल, टायटलमध्ये मेन्शन केलं असेल, ते बघायला लोकं जातील. आणि त्याच्यामध्ये प्रमोशनच असतं, म्हणजे काही ना काहीतरी वेगळंच असतं, कुठलं तरी ह्याचं ते वेसलचं म्हणजे भांड्यांचं काही ना काहीतरी प्रमोशन असतं, ते व्हॅलीवालं ते प्रमोशन असतं, नाहीतर मग असं कुठल्या ना कुठलं ही पण एक प्रमोशन क्वीनच आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की ही म्हणूनच मावसाडला सपोर्ट करत होती, मावसाडच्याच गाववाली आहे. दिला दुगर दिला दुगर चंदीगड में, दिला दुगर चंदीगड में, म्हणजे हिचं सासर चंदीगडचं आहे, तर त्याच्यामुळे ही पण तिकडे त्यांच्याच ह्याच्यातली आहे. आणि खाजी ही तिची बेस्ट फ्रेंड आहे म्हणे. तसं तर ही कोणाला पण बेस्ट फ्रेंड बेस्ट फ्रेंडच म्हणत असते, ही माझी बेस्ट फ्रेंड आहे, ती माझी बेस्ट फ्रेंड आहे, ही बेस्ट फ्रेंड बनली माझी, ही ती भेटली ती माझी बेस्ट फ्रेंड, आणि मला अचानकच बेस्ट फ्रेंड भेटली, सगळे बेस्ट फ्रेंड आहे हिचे. म्हणजे एक नंबरची ना इकडे तिकडे चाटून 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 कसं तरी आपलं चॅनल ग्रो करायला पाहणारी अशी ही एकदम थुकरट चड्डीवाली सून आहे, डंबो. म्हणूनच ही डंबो आहे, कारण हिला अजिबातच स्वतःचं डोकं नाही आहे. प्रचंड लेवलचे मिसलीडिंग थंबनेल टायटल असे देते आणि त्याच्यामध्ये आतमध्ये आणि 5-5 मिनिटाचे काय व्हिडिओ टाकते काय माहिती, 5 मिनिटाचं काहीतरी टाकते, ते प्रमोशन पुरतंच व्हिडिओ टाकते. म्हणजे ही तर इतकी वाह्यात आहे ना, इतकी गॉनकेस आहे त्या प्रमोशनच्या बाबतीत. आणि आज प्रमोशनचा व्हिडिओ टाकेल तर दुसऱ्या दिवशी लगेच व्हिडिओ असेल की मला अशा कमेंट येतात, मला निगेटिव्ह कमेंट येतात आणि मी आता मला काही फरक पडत नाही, मी सहन करणार नाही, मला असंच होतं, मला तसंच होतं. मग तुला फरक नाही पडत तर दर प्रमोशनच्या व्हिडिओनंतर तू का गं बाई तो व्हिडिओ घेऊन येते? म्हणजे हिचं तर नेहमीचं ठरलेलं आहे की एक प्रमोशनचा व्हिडिओ करायचा आणि एक मग मला निगेटिव्ह कमेंट आले म्हणून परत काहीतरी दुसरं बरळत यायचं. आणि 5-5 मिनिटाचे व्हिडिओ टाकते एकाही व्हिडिओला हिच्या, मग तो 5 मिनिटाचा असू दे, 10 मिनिटाचा असू दे, 20 मिनिटाचा असू दे, हिला स्टार्टिंगची ॲड नाही लागत, मिड रोल ॲड नाही लागत, एंडिंगची ॲड नाही लागत. तर तू आज ऐकत असशील तर बघ बाई, खरंच तुझं चॅनल गेलं आहे डबड्यात, कोण ॲडच लावत नाही आहे यूट्यूब तुझ्या चॅनलवर, पागल कुठची. आणि मला ना चांगलं आठवतं की ही त्यावेळची गोष्ट आहे जेव्हा ही कमेंट करायची, जेव्हा मी बोलते ना, ती जेव्हा हिच्या वडिलांचं काहीतरी तब्येत सिरियस होती आणि हिचं काहीतरी सीन होता, ही कुठे चड्डी घालून फिरायची आणि कुठे प्रेग्नेंट होती का काहीतरी आणि जाऊन येऊन असायची आणि मग तिचे वडील वारले आणि असं काहीतरी झालं होतं. आणि त्याच वेळेला ही मावसाडचं हे करत, म्हणजे स्वतःचे वडील वारले तर बाई तू ते त्याचं बघ ना, ते बघ ना, त्या दुःखात आहेस तर राहा ना बाबा, कसं काय उगाचच नसते धंदे सुचतात. तर त्यावेळेला इकडे यायची आणि इकडे येऊन फालतूच्या कमेंट करायची. आत्ता मला आठवलं की हां तीच वेळ त्यावेळेलाच करायची. एक नंबरची ना, एक नंबरची चोंबडी लोंबडी कोंबडी येई.
तर मावसाडला तर ही खूप ग्रेटच समजते. ते तर आता आपण आता करंट जे खाजीचा घराचा शॉर्ट जो आपण बघितला की मावसाड दिसली, मावसाड भेटली, मावसाड अशी, मावसाड तशी, त्यांना भेटून खूप आनंद झाला. तर फुल ऑन एकदम मावसाडची डुंगी लाल ही एक मिळाली आहे बाम चोळून द्यायला मावसाडला. आणि खाजीची तर बापरे, खाजीची तर काय, खाजी तर फुकटी तिच्याकडे गेली होती ना मागे, ती गेली होती ते सुरतचं प्रमोशन करायला. ते नंतर मला आता मी व्हिडिओ बघते तेव्हा तेव्हा मला कळलं नाही ही कोण आहे, म्हटलं असेल कोणतरी. नंतर आता कळलं की ही ही आहे. ही तर बाबा सगळीकडे, ही तर म्हणजे ना इतकी हापापलेली बाई आहे ना, कुठे पण कोणाला पण उभं करते आणि कोणाच्या पण ह्याच्याने व्ह्यूज खेचायला बघते. सगळे म्हणजे ना हिने प्रताप प्रकार करून बघितलेत, कसं पण करा बाबा माझं चॅनल चालू दे, काहीतरी करू दे, ते चालत नाही ती गोष्ट वेगळीच, पण त्या खाजीला घेऊन त्या खाजीला पण बरोबर पकडली हिने की ती कशी आहे माहिती माहिती आहे हिला की ती एक नंबरची फुकटी आहे, आळशी आहे एक नंबरची, तिला फुकट खायला घालूया आणि थोडं बघूया आपण जरा हिच्या नावावर व्ह्यूज छापूया, असं करून हिने बरोबर तिची नस ओळखली. आणि खाजी तर येडीच आहे, खाजीबाय येड्यासारखी आली तिकडे आणि नुसतं मला तर इथे इतकं बरं वाटतंय, मला असं वाटतं मला रोज कोणीतरी असं खायला द्यावं आणि रोज हे ते. अगं बाई किती तो आळस ग, शी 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 शी. म्हणूनच मला वाटतं ही उठल्या उठल्या ना तोंड पण धुत नसेल ती खाजीबाय, त्याच्यामुळे ते लाळ गळते ना, ते लाळ गळून गळून ते म्हणजे तुम्ही नीट पुसलं नाही, नीट त्याचं हे नाही केलं ना, लक्ष नाही दिलं तर मग ते तसेच डाग मग ते होत जातात. तर तसंच ते मला वाटतं लाळ गळून तिथे पडून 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 ते तसं तिच्या ते होटाच्या खाली काळं झालं आहे. एवढे प्रमोशन मिळतात तर काय ते थोबाडाचं जरा काय ते रंगरंगोटी बघायची ना जरा, काहीतरी कर गं बाय ते खाजीबाय. हां, तर ही अशी ते ती खाजी हिच्याकडे आली आणि ही गेली. आणि आता हिच्या वास्तुशांतीला पण ही आली होती ही डंबो, आणि तिकडे म्हणे मी तुझ्याकडे राहायला येणार आणि तेव्हाच मी हे करणार. आता बघूया खाजीबाय बिंग खाजीबाय ती कधी बोलवते आणि कधी हिचा पाहुणचार करते. खाजीबाय कसली बोलवते, बोलवलं तरी हिलाच कामाला लावेल. बाबा नशीब वाचलीस ग बये, नाहीतर आता पाणी शिरलं होतं तर नशीब तुला पुसायला नाही बोलवलं. ही तर अशी लाळघोटी आहे की ते पण करून देईल, असली आहे. आणि हिचा प्रकार असा आहे ना की बड्या बड्या बाता आणि ढुंगू खाई लाथा. लिटरली काय तर म्हणे की मी असं घाण दाखवते आणि मग घाण दाखवून मी पैसे कमवते आणि मी प्राऊड आहे त्याच्या बाबतीत. म्हणजे जर तुम्हाला असं दाखवून हे असं कोणी विचार केला होता, पण जे प्रमोशनला येतात तर त्याच्यासाठी मला मग दाखवावं लागतं, हे सगळं करून असं दाखवावं लागतं. ते घाण केलेलं ते साफ करायचं, ते मी प्रमोशनचे जे काही प्रॉडक्ट येतात ते प्रत्येक यूट्यूबरचं स्वप्न असतं, जे कोणी पण येतात त्यांना सगळ्यांना असं वाटतं की आपल्याला असे प्रॉडक्ट मिळावे आणि ते मला कोलॅबरेशन मिळत गेलं तर मला खूप आनंद झाला. आणि मी आता एका मॅनेजर एवढं कमवते ही घाण दाखवून, आणि तर मग मला पैसे मिळत आहेत तर मला काहीच वाटत नाही त्याच्यामध्ये. आणि कोणाला काही वाटत असेल तर वाटत असेल, पण मला खूपच पैसे मिळतात तर मी माझा नवरा पण खुश आहे. आणि तसा पण तो काही युजलेसच आहे, कारण ते तुम्हाला मी नंतर सांगेन. कारण आता म्हणजे पैसा कसा कमवायला लागला ना की बायका पुरुषांना काही पण चालतं. आमच्या DBSमध्ये असाच प्रकार आहे, आमचे सगळेच डॅमेजर आहेत.
तर त्याच्यामुळे मग चालतंय, म्हणून मला काही फरक पडत नाही. मी घाण दाखवूनच कमवणार, घाण तर घाण, तुम्हाला जे वाटतं ते समजा तुम्ही, असं असं हिचं प्रकार आहे. आणि नंतर मग एवढं हे दाखवलं की बापरे मी मॅनेजर इतकं कमवते. आणि एका याच्यामध्ये तर सांगत होती माझा नवरा काय 1 लाख रुपये कमवतो, 1 लाख रुपये, आम्हाला कसली कमी नाही आहे. माझे सासरे म्हणे काय LICत होते आणि ते आता फॉरेनला आहेत आणि युरोपला आहे, तर मला काय कमी नाही आहे. आणि माझ्या मम्मी अशी आहे आणि माझा भाऊ असा आहे आणि माझा ह्याव असा आहे आणि माझं त्याव तसं आहे. तर मला हिला एकच सांगायचं की अगं काय गं येड्यासारखी असंबद्ध बडबडत असते पागल औरत. हां, सासरे LICमध्ये असण्याचा आणि ते युरोपला असण्याचा काय संबंध? नंतर मध्येच तुझे कधी फिरायला वगैरे गेले होते का? तर फिरायला वगैरे गेले तर त्यात काय एवढं मोठं? आणि 1 लाख रुपये, 1 लाख रुपये कोणाला सांगते गे? कुठच्या जमान्यात आहे रे बाबा, 1 लाख रुपयामध्ये माज दाखवते. आणि नंतर आलेली रडत, ह्या व्हिडिओ बनवला आणि 2 दिवसातच दुसरा व्हिडिओ आला हिचा लगेचच. असं तुम्हाला माझ्या आवाजावरनं वाटतच असेल की माझं काहीतरी झालं आहे आणि खरं मी तुम्हाला ते नंतर सांगेन. आणि खरंच मी आता यावेळेला खूप बॅड फेजमधनं जात आहे आणि खूपच प्रॉब्लेम आहे फायनान्शियली. आता मला एक एक पैसा महत्त्वाचा आहे, मी कुठे पण खर्च नाही करू शकत आहे. अरे काय झालं, 1 लाख रुपये संपले, पगार आला नाही वाटतं, बॅड फेज. आणि हिचं काय प्रमोशनचं काय मॅनेजरसारखी कमवत होती तर मॅनेजरला पण पैसे मिळायचे बंद झाले वाटतं, हिचं पण डॅमेजर झाला वाटतं, डॅमेजच आहे तशी पण पीस. अरे बापरे, काय एक तर ते चड्डी घालून फिरत असतं पात्र, नमुनाच आहे एक नंबरचा. काय बोलावं हिचं, ही काय बडबडत असते ना, तसं तिच्या भाषेचं पण काय तर म्हणे की माझी ना एक अशी भाषा नाही आहे, मला ना खूप असं कॉमेंट्स येतात, तर माझं एक असं नाही आहे, तर मी तिकडची आहे, मी इकडची आहे, माझं सगळं मिक्स आहे आणि मी हिंदीमध्येच बोलत होती आणि आता मी अचानकच मराठी बोलायला लागली, नाही तर माझी मराठी भाषा तशी असं सगळं मिक्स आहे माझं हिंदीतच, आणि मी इंग्लिश मीडियममध्ये शिकले. इंग्लिश, हे देवा भगवान, हे माताजी, हे काय आता नवीनच ऐकते बाबा, मी इंग्लिश मीडियममध्ये शिकली. इंग्लिश बोलते तर जास्ती खतरनाक बोलते ना. कुठल्या म्हणजे हे कुठचे यार झडपीच्या साड्या पण असतात का इंग्लिश मीडियमच्या? ए चौथी फेल डोबी गवार चुबेट कुछ भी पकाती रहती है येडी पागल औरत. ते मावसाडी HRमध्ये कामाला होतं, तसं ही म्हणे की मॅरेटमध्ये कामाला होती. मला माहिती आहे ही नक्कीच आहे ना ते टॉयलेट वॉशरूम साफ करणारे असतात ना क्लीनर, त्याच्यामध्येच असणार आहे, तेच आहे तिच्या हातावरनं. आणि ती बापरे एक दिवशी संडासातच असा हात घेऊन उभी होती, केसाचा पुंजका घेऊन. त्या केसाच्या पुंजक्याचं मला काय कळलंच नाही, त्याच्याबद्दल तर काय बोललीच नाही. व्हिडिओ काहीतरी भलताच होता, पण व्हिडिओच्या स्टार्टिंगलाच असा हिचा मर्दाना हात, बापरे तो हात बघून मी 2 मिनिटासाठी विचार केला की हा चुकून क्लिप ॲड झाली आहे का, कारण ह्या व्हिडिओच्यामध्ये तर ह्याचा काही संदर्भच नाही आहे, काही कोण बोललेलंच नाही आहे आणि हा हात कोणाचा आहे. नंतर मग मी तो हात मॅच केला त्या हातातल्या कड्यावरनं आणि नंतर हा हात तर हिचा या डेंजर बाईचा, बापरे कसला हात आहे, आणि ही कसले काय लेवलचं फिल्टर वापरत असेल आपण इमॅजिन पण नाही करू शकत. तो जो व्हिडिओ आहे ना, मी तुम्हाला सांगते कुठला व्हिडिओ आहे, त्याच्यावरून तुम्ही बघा, स्टार्टिंगलाच आहे, 1 सेकंडसाठी तुम्हाला कळून जाईल मी काय बोलते.
कमेंट करण्याची पण एक लिमिट असते वाला. त्याच्यामध्ये बघा, स्टार्टिंगलाच असा हात आहे आणि त्या हातामध्ये असा केसाचा पुंजका आहे आणि असं टॉयलेट आहे खाली, एकदम इंडियन टॉयलेट, आणि ते सुद्धा असं दाखवलं आहे. इतकी घाणेरडी आहे ना ही, घाणेरडी म्हणजे घाणेरडीच आहे ही. ही किती काही बोलली ना, आता ते काय हार्पिकची ॲड दाखवण्यासाठी दाखवलं का टॉयलेट? अरे काय म्हणजे काय दाखवतात काय, म्हणजे घाण दाखवून पैसे कमवायची पण एक लिमिट असते, समजली का? जशी तुला कॉमेंट करणार, अरे तू जसं तुझं टट्टी कंटेंट आहे तसं तुला टट्टीच कॉमेंट येणार ना, तू काय समजते मग? तुला छान कॉमेंट कशा येणार गं छान? हिचा पण ण आणि नचा खूप मोठा प्रॉब्लेम आहे. नवरा नसेल तर सण कसा साजरा करायचा, सण असं हिचं मराठी आहे. आणि म्हणजे आणि इंग्लिश तर काय विचारूच नका. काय तर म्हणे की आता मी बाहेर चालली होती, मी सोलो ट्रिपला निघाली होती, तर नेहमी माझ्याबरोबर माझी मुलं असतात नेक्स्ट सीटवर, पण आज माझ्या बाजूला एक पुरुष होता आणि त्यामुळे मला थोडा डिस्कम्फर्ट वाटत होता, मला एकदम डिस्कम्फर्टेबल वाटत होतं, पण काही हरकत नाही, ठीक आहे, कारण का आता मला याची सवय लावून घेतली पाहिजे, कारण का मला आता हे रोजचंच होत राहणार आहे. तर म्हणून म्हटलं ठीक आहे, पुरुष असला तर असला, आता म्हणजे हे नेहमीचंच होणार आहे. का गं बाई नेहमीचंच का होणार आहे? म्हणजे पुरुष असला तर म्हणजे काय आता काय तू असं पुरुषांबरोबर फिरायचं वगैरे असं ठरवलं आहे का? हां, रोजचंच होणार आहे, नेहमीचंच असं होणार आहे, काय बडबडत असते. आणि डिस्कम्फर्ट नसतं ते, अनकम्फर्टेबल वाटत होतं बोल. इंग्लिश मीडियम, मोठी इंग्लिश मीडियममधली चौथी फेल, शी कसले घाण यार, कुठून येतात हे लोकं यार. असल्यांना तर उभं पण नाही केलं पाहिजे, जेवढं देतात ना ते व्ह्यूज पण नाही मिळाले पाहिजेत, उभेच नाही राहिले पाहिजेत असे लोकं. हे लोकं कसं काय स्वतःला आणि काय इन्फ्लुएन्सर म्हणू शकतात, इन्फ्लुएन्सर, मी एक इन्फ्लुएन्सर आहे म्हणे, इन्फ्लुएन्सर. भाई म्हणजे यांची हिंमतच कशी काय होते असं काहीतरी बोलायची आणि स्वतःला काहीतरी समजायची. शक्ल देखी है भाई, हाँ शक्ल देखी है तूने अपनी, और बात तो मतलब तोंडातनं निघालं की तर ते कचराच निघतोय, टट्टीच निघते. आणि काय तू इन्फ्लुएन्सर, इंग्लिश मीडियमची इन्फ्लुएन्सर. आणि जर तुझं मराठी एवढं छान नव्हतं तर मग तू हिंदीत करायचं होतं ना, तुझं हिंदीत छान होतं तर का हिंदीत करायला डांग फाटतंय? हा कोण उभं नाही करणार तिकडे, तर सोडूनच देतील एकदमच. आहे ती चड्डी पण काढून टाकतील म्हणून मराठीत आली का लोकांना गणवायला, चड्डीवाली सोने डंबो. आता जे मी तुम्हाला दिसते, जे काम वगैरे करते ते ती मी रिअल आहे. आणि जेव्हा मी प्रमोशन वगैरे करत असते तर ती माझी एक कला आहे आणि ती कलाकार म्हणून मी तुमच्यासमोर येत असते, इन्फ्लुएन्सर म्हणून मी तुमच्यासमोर येत असते. तर प्रमोशन जेव्हा मी प्रमोशनचे व्हिडिओ करते तेव्हा मी डंबो नसून मी एक कलाकार असते आणि माझ्या कलेला मी वाव देत असते. तर तुम्ही माझ्या कलेला समजून घ्या, एक कलाकार म्हणून मी तुमच्यासमोर येत असते. अरे <laughs> प्रमोशन हे कधीपासून कला झालं डंबोताई? अरे मारो इसे, मारो, खोपडी तोड दो साली का. प्रमोशन ही एक कला आहे आणि मी कलाकार आहे. अरे देवा, कलाकार तुम्ही आता ना, प्यार मेरा सुपरस्टार देसी कलाकार. मरा आता चिल्लूभर पाणीमध्ये डूब मरा. आधीच मराठीचे तर पूर्ण लागलेली आहे कलाक्षेत्रामध्ये आणि त्याच्यामध्ये हे लोक, असले लोक स्वतःला कलाकार म्हणवायला लागले. प्रमोशन करणारे कलाकार ही वेगळीच काहीतरी कॅटेगरी हिने स्वतः इन्व्हेंट केली आहे डंबोने, चड्डीवाली डंबो. आणि मला विचारायचं आहे, हिच्या सासूचं म्हणे ब्युटिक आहे ब्युटिक, तर त्या ब्युटिकमध्ये काय चड्ड्या विकते का गं सासू? बुटीकमधनं घेते चड्ड्या? डंबो चड्डी शॉप, चड्डी बुटीक. आणि मी तुम्हाला लिंक नाही देणार, कारण का ह्या वेळेला तर मी लिंक देणारच नाही आहे, कारण तुम्ही मला नेहमी म्हणता की तू नुसती प्रमोशन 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 करते. तर ज्यांना कोणाला हे प्रोडक्ट आवडलं असेल तर त्यांनी मला पर्सनली सांगा, मग मी तुम्हाला त्याची लिंक पाठवेन, पण मी इथे देणार नाही आहे. अरे असं नाही चालत. अरे येडी, कोणाला येडा बनवते का? हा डंबो चड्डीवाली, काय पागल समजली का लोकांना? तिथे बोलून वरती सगळे लिंकचं हे टाकलेलं असतं तिकडे, म्हणजे पेड प्रमोशन, पेड प्रमोशन, आणि मग तिकडे लिंक इन this video, आणि मग ते सगळं तिथे ते क्लिक केलं तर तुम्हाला लिंक्स दिसतात. सगळं टाकून बिकून पार झालेली असते, पण बोलायला बोलते की मी नाही देणार आहे, मी तुम्हाला नंतर देईन. असं असं थोडीच असतं. तुला काय पैसे काय असे असंच देणार का प्रॉडक्टवाले? हां, ज्यांच्याबरोबर कोलॅब केलं आहे किंवा ज्यांचं प्रमोशन करते त्यांनी लिंक देण्यासाठीच केलं आहे ना. म्हणून काय येडा बनवते पब्लिकला, सांगते की मी नाही देणार आणि गुपचूप करून देऊन ठेवते. अरे ही खरं यार, ही कुठल्या लेवलची येडीबाई आहे ही? म्हणजे काय बोलत असते, काय करत असते, आणि हिला बघणारं पब्लिक तर मला वाटतं नेक्स्ट लेवलचं, जे हिचे समजूत काढत असतात ना की जाऊ दे, तू लक्ष देऊ नको आणि असं तसं. अरे बाबा, लक्ष देऊ नको नाही तुम्ही खरं बाबा तुम्ही काय म्हणजे तुम्ही किती फुकट असाल, किती फालतू असाल, किती थर्ड क्लास असाल. थर्ड काय म्हणजे तुमचा क्लासच नाही आहे जे ह्या असल्या फालतू कलाकाराला, सो कॉल्ड कलाकाराला सपोर्ट करताय तुम्ही. वायझड आहात तुम्ही, वायझड अल्ट्रा प्रो मॅक्स लेवल. आणि हिचं पण आहे हा, स्वामी स्वामी स्वामी, उगाच स्वामींचं नाव घेऊन नुसती फालतूगिरी करत असते. उद्या चड्डी घालून पण पूजा करेल आणि बोलेल की असं नाही, भाव असला पाहिजे मनामध्ये, चड्डी घालून केलं म्हणून काय झालं याचं काय, ही काहीही करू शकते, ये डंबो आहे, ये कुछ भी कर सकती है, असली आहे. आणि काय तर त्या दिवशी काय सांगते की मी रडत होती आणि मग कॅमेरा ऑनच राहिला आणि मला माहितीच नव्हतं आणि माझ्या डोळ्यातनं पाणी येत होतं आणि मी रडत होती. मग नंतर मला कळलं की सगळं कॅप्चर झालं आहे, मी विसरूनच गेली तिथे कॅमेरा ऑन. अरे मग नंतर तुला कळलं ना एडिटिंग करताना, मग जर तुला ते चुकून झालं होतं तर मग काढायचं ना फुटेज, कशाला ठेवलं? प्रत्येक वेळेला ना अशी म्हणजे चालू <laughs> येडी आहे ना, म्हणजे चालू बनण्याची कोशिश तर करते पण एक नंबरची पागल औरत आहे. म्हणजे खरंच म्हणून मी म्हणते ना की हे ह्यांचे जे कोणी व्हिडिओ बघत असतील ना तरी ते 500-600 लोकं कोण असतील ते पण हिला बघत असतील ना तर म्हणजे ते कुठल्या लेवलचे असतील.
की इतकं धडधडीत म्हणजे कळतंय की तोत्या बनवते ते, ती इझिली कट करू शकते. बाबा चुकून झालं तर नाही दाखवायचं तुला, नाही त्याचा ड्रामा करायचा तर तू ते दाखवणार नाही ना. तू एडिटिंगचा तो ऑप्शन होता का, एडिट होताना पण ते आपोआप अपलोड झालं आणि तुला कळलंच नाही, अरे ह्याच्यामध्ये शॉर्ट राहिला मला कळलंच नाही, तो कॅमेराने आपोआपच टाकून दिला, तो आपोआपच आला व्हिडिओमध्ये, मला कळलंच नाही, कुठल्या तरी शक्तीने आला तो. काय रे, जा ना जा ना यार, काय यार कुठून कुठून यार उभे राहतात हे असे थर्ड क्लास चौथी फेल लोक. म्हणजे खरंच काय कशाला ना ह्यांना पोचता लिटरली. म्हणजे इतकं टॅलेंट आहे, इतकं जे लोक जेन्युइन एफर्ट घेतात, जे लोक खरंच टॅलेंटेड आहेत त्यांना सपोर्ट करा ना. या कचऱ्याला कशाला ना, मला असं वाटतं की कशाला मी हिला रोस्ट पण करते, काय लायकी तरी आहे का हिची रोस्ट होण्याची? आपल्या सबस्क्रायबर्सना ही बाई फॅन म्हणते, फॅन, माझी फॅन फॉलोईंग म्हणे. अगं तू कोण आहेस कोण गं टट्टी, बघ जरा शकल बघ स्वतःची आणि तोंड तर बघ कसं काय काय ओकत असतेस ती. फॅन म्हणे फॅन. अरे कसला रे बाबा तो फॅन पण आहे ना, सिलिंगचा फॅन, तो पण म्हणेल की मी हिला हवा नाही घालणार, चल हट हवा आंदे बोलेल हिची फॅन फॉलोईंगवाली. काय कुठून कुठून येतात रे खरंच यार, एक नंबरचे कुठल्या तरी फालतू श्रीमंत घरातल्या सो कॉल्ड स्वतःलाच श्रीमंत समजणाऱ्या अशा कुठल्या तरी घरातल्या चड्डीवाल्या सुना, चड्डीवाली डंबो. हिंमत कशी होते ना यांची थोबाड घेऊन इथे यायची आणि ते व्हिडिओ बनवायची आणि लोकांना, आणि वरून लोकांना म्हणतात तुझं तोंड दाखव, हे दाखव, ते दाखव. अरे भाई, म्हणजे ही बाई ना नखशिखांत म्हणजे जिवंत उदाहरण आहे की कसं तोंड दाखवू नका तुम्ही, दुनियावर उपकार करा, नका दाखवू तोंड. तुम्हाला पण कोणी सांगितलेलं नाही आहे, तुमच्यासारख्या कचऱ्याची अजून यूट्यूबला गरज नाही आहे. तर दुसऱ्यांना जे तुम्ही म्हणता ना येऊन की तोंड दाखव हे ते, तर ते ना ते तेव्हा बोला जेव्हा तुम्ही स्वतःचं नको असलेलं थोबाड दाखवणं बंद कराल. तुम्ही स्वतः बंद व्हा आणि ज्या दिवशी तुम्ही बंद व्हाल ना त्या दिवशी माझा थोबाड दाखवेन. चल फुट. आली मोठी मावसाडची चाटी घेऊन आली खाजीबाईची लोटी. आणि लोकांना विचारत होती तुम्हाला माझी लव्ह स्टोरी ऐकायची का, लव्ह स्टोरी ऐकायची आहे का? हिला कोणी एकाने पण कॉमेंट नाही केली की बाबा ऐकव म्हणून, ऐकायची वगैरे. अरे कोणाला पाहिजे, ही स्वतःच स्वतःला कॉमेंट करते, सांगते काय की काय. मला हिच्या चॅनलचं गौडबंगालच कळत नाही. ते एवढे सबस्क्रायबर, हां 100Kपेक्षा जास्त सबस्क्रायबर आणि ते 500-1000 व्ह्यूज आणि ॲड न लागणं, कुछ तो गडबड है दया, बहुत ही बडी गडबड है. आणि लाईक्स असतात हिला असे म्हणजे 125, 200 वगैरे लाईक्स आणि कॉमेंट्स असतात 4-5. सब कुछ ही गडबडी गडबड आहे, गडबडी गडबड आहे. <laughs> तुम्हाला काय माहिती असेल तर मला नक्की सांगा, कॉमेंटमध्ये नक्की कळवा. आजच्यासाठी पॉडकास्टमध्ये इतकंच. तुम्हाला प्रॉमिस केलं होतं म्हणून मग मी आज हिच्यावरचा पॉडकास्ट घेऊन आले. I hope तुम्हाला आवडला असेल. नेक्स्ट कधी येईल, काय येईल, कारण या कचऱ्याला मी रोज रोज घेऊन नाही येऊ शकत आणि ह्याचं फुकटचं प्रमोशन मी नाही करून देऊ शकत, फक्त माझ्या मंडळींसाठी, कारण खूप जणं म्हणत होते की कर कर कर, तर म्हणून एकदा पण येईल. म्हणजे जर मला वाटलं, मी असंही नाही म्हणत आहे की कधीच नाही करणार, आणि जरा बऱ्या घे ग त्या चड्ड्या तरी जरा बऱ्या घाल.
Depends.
काय घालते ते टाईट्स घालून फिरत असते, सायकलिंग शॉर्ट सारखं. हिला कोणीतरी चड्ड्या करा, चड्ड्या म्हणजे चड्ड्या द्या, आहेर द्या हिला चड्ड्या, चड्डीचा आहेर. Sir, that's it for the today's podcast मंडळी. भेटू आपण उद्याच्या पॉडकास्टमध्ये नवीन विषयासोबत. तोपर्यंत खा प्या, मस्त राहा आणि स्वस्थ राहा. Take care, bye. मासला.